नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आर एस बाफना ज्वेलर्सच्या दालनाचा गुरुवारी शुभारंभ. पन्नास वर्षांची गौरवशाली परंपरा जपणारे जळगाव येथील आर एस बाफना ज्वेलर्सच्या अहिल्यानगर येथील नव्या दालनाचा बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता सावेडी नाका इम्पल्स हॉस्पिटलजवळ शुभारंभ होत आहे. पारदर्शकता, शुद्धता आणि विश्वासाचं प्रतीक असलेल्या सुवर्णपेढीच्या शुभारंभाला उपस्थित राहावं असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय. आर एस बाफना ज्वेलर्समध्ये पारदर्शकता तसेच सोन्याच्या सर्वात कमी किमती आणि घडणावळीचे वाजवी दर लावले जातात. दालनातील सर्व अलंकारांवर बी एस आयचे हॉलमार्किंग केलेले सोन्याचे आणि हिऱ्यांची किंमत, घडणावळ शुल्क आणि जी एस टीचा संपूर्ण ब्रेकअप दिला जातो. कोणतेही छुपे शुल्क न घेता संपूर्ण पारदर्शकता जपली जाते. याशिवाय मोफत सोने शुद्धता तपासणी, बायबॅकची हमी, जीवनभरासाठी मोफत देखभाल अशा सुविधाही ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. आर एस बाफना ज्वेलर्सच्या अहिल्यानगर येथील नव्या दालनात पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांची अप्रतिम व्हरायटी, जिव्हाळ्याची सेवा आणि संपूर्ण ग्राहक समाधानाची हमी आहे. शुभारंभ सोहळ्याला सर्वांनी सहकुटुंब उपस्थित राहावं असं आवाहन संचालक राहुल बाफना यांनी केलं आहे.